स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या कुटुंबातले सदस्य सात्यकी सावरकर यांना मी विनंती करतो की त्यांनी आपलं मत मांडावं.
नमस्कार. इस्रायलच्या समर्थनार्थ जेव्हा पदयात्रा काढायची ठरली आणि त्याच्या पोस्ट आम्ही ज्या वेळेला फेसबुक, व्हॉट्सॲपवर टाकायला लागलो वैयक्तिकरित्या, त्यावेळेला आम्हाला बरेच प्रश्न विचारले गेले की तुमचा काय संबंध, इस्रायल हा तुमचा देश नाही, तुमचा यापैकी देश कुठला आहे, पॅलेस्टीन आहे का इस्रायल, तुम्ही का रॅली काढताय, त्यांनी काय साध्य होणार आहे, अनेक प्रश्न आले. पण आमचा देश जरी नसला तरी आम्हाला आणि त्यांना जोडणारा जो समान धागा आहे तो म्हणजे आमचा शत्रू सारखाच आहे. इस्लामिक दहशतवादाची पाळंमुळं भारतात रुजली, त्याला हजार वर्षांचा इतिहास आहे. जगभरात आज इस्लामी दहशतवादी संघटना या त्यांच्या त्यांच्या प्रांतामध्ये धुमाकूळ घालत आहेत. त्याचाच एक प्रयास म्हणून हमासनी इस्रायलवर हल्ला केला आणि अक्षरशः माणुसकी शून्य वागणूक इस्रायलच्या नागरिकांना दिलेली आहे. इस्रायल आता संघर्ष करतच आहे, पण हा संघर्ष लगेच उभा राहिल्याबरोबर जगातील अनेक मोठ्या मोठ्या ज्या संघटना असतात त्या इस्रायलच्या विरुद्ध उभ्या टाकल्या की आता मानवतेचं कसं होणार. पण त्यांना हा प्रश्न तेव्हा पडला नाही ज्या वेळेला इस्रायलवर सतत रॉकेटचे हल्ले झाले, महिलांना उचलून नेण्यात आलं, त्यांची धिंड काढण्यात आली, अनेकांना मारण्यात आलं. आणि म्हणून आम्ही असा विचार केला की भारतात राहून आपण जर काय करू शकतो तर एका उद्देशाने एकत्र येऊ शकतो की भविष्यात, म्हणजे आतापर्यंत आपण भोगतच आलोय, पण भविष्यात जर आपल्यावरही असं संकट दुर्दैवाने उभं राहिलं तर किमान आपण काही नागरिक एक म्हणून एकत्र तरी येऊया. जे आज इस्रायल भोगतंय तशी परिस्थिती आपल्यावर आलेली आहे. काश्मीरच्या वेळेला, बंगालच्या वेळेला, महाराष्ट्रात अनेक वेळेला अशी परिस्थिती आलेली आहे. तरी सुद्धा आपण मार खात खात आपण शांत बसलो, पण इस्रायलचं तसं नाही. इस्रायलने दहशतवाद्यांना कंठस्नान घालायला सुरुवात केलेली आहे आणि ही कृती ही आम्हाला आवडते म्हणून आम्ही त्यांचं समर्थन करतो. कारण का आमच्या पूर्वजांनी देखील आम्हाला अशीच शिकवण दिली आहे. आमचा कुठलाही योद्धा घ्या, महाराणा प्रताप असो, गुरु गोविंद सिंह असो, छत्रपती शिवाजी महाराज असो किंवा शंभूराजे असो, ही प्रत्येकाने दहशतवाद संपवायचा तर तलवारच उपसलेली आहे आणि हाच त्याच्यावरचा एकमेव एकमेव उपाय आहे. आणि म्हणून याचं पुढचं पाऊल म्हणून जसं स्वातंत्र्यवीर सावरकरांनी सांगितलेलं आहे की राजनीतीचे हिंदूकरण आणि हिंदूंचे सैनिकीकरण, आपल्यापैकी जास्तीत जास्त लोकांनी हे सैनिकी प्रशिक्षण घेतलं पाहिजे. त्याच्यामुळे जी शिस्त लागते, प्रतिकार करण्याची क्षमता लागते, वाढीस लागते, ती आपल्या सगळ्यांच्या अंगी बाणवू दे. जर या देशातला बहुसंख्य हिंदू समाज तरला तरच जगात शांती प्रस्थापित होणार आहे आणि तरच हे जगासाठी चांगलं ठरणार आहे. हमास, आयसिस या संघटना वाढीस लागून जगाचा प्रभाव नष्ट होणार आहे, म्हणजे त्यांचा दुष्प्रभाव वाढणार आहे आणि माणुसकी लयाला जाणार आहे. तर हे डोक्यात ठेवून आता आपण इथून पुढे पुढची पावलं टाकूया, सैनिकीकरण हाती घेऊया, स्वसंरक्षण शिबिर आयोजित करूया, त्याच्यामुळे हा प्रश्न सुटेल असं मला वाटतं. धन्यवाद.